संत्या कुली आत्मकथनाला ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांना साहित्यरत्न पुरस्कार. पत्रकार, वकील, समाजसेवक म्हणून विविध क्षेत्रात ठसा उमटवणाऱ्या कार्याची पावती. अठरा एप्रिल रोजी बदलापूर येथे मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार प्रदान सोहळा.
पत्रकार, वकील, समाजसेवक आणि लेखक म्हणून ओळख निर्माण करणारे ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांना संत्या कुली या आत्मकथनासाठी ठाणे जिल्ह्यातील उल्हास प्रभात दैनिकाच्या वतीनं साहित्यरत्न दोन हजार पंचवीस पुरस्कार जाहीर झालाय. स्वतःसाठी सगळेच जगतात, पण इतरांसाठी जगण्यात खरी मजा आहे, हे ब्रीद घेऊन मळवीकर गेली अनेक वर्ष समाजातील अन्यायाविरोधात ठामपणे लढा देत आहेत. सामाजिक आणि राजकीय प्रश्नांवर त्यांनी आवाज उठवत एकशे सत्तर पेक्षा जास्त गुन्ह्यांना सामोरं जात स्वतःच्या कार्यकर्तृत्वानं लोकांच्या मनात स्थान निर्माण केलंय. संत्या कुली या आत्मकथनाला वाचकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असून अवघ्या महिन्याभरात दुसरी आवृत्ती बाजारात आली आहे. या पुस्तकासाठी यापूर्वी रान शिवार राज्यस्तरीय पुरस्कार, कोल्हापूर रत्न आणि अर्जुन पुरस्कार देखील देण्यात आले आहेत. ठाण्यातील बदलापूर इथं येत्या अठरा एप्रिल रोजी आमदार किशन कथोरे, दैनिक सकाळचे संपादक राहुल गडपाले, आशिष दामले, संजय जाधव यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत मळवीकर यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. उल्हास प्रभातचे संपादक डॉक्टर गुरुनाथ बनोटे यांनी ही माहिती दिली. या सन्मानामुळे कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यभरातून ॲडव्होकेट मळवीकर यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.